ते नव्ह, गावापासून गडापर्यंत किती अंतर असेल, किती वेळ लागतोय वर चालत जायला आणि वाट कशी आहे, चढ किती लागते, ते पाणी आहे ना प्यायला, तिथं सगळा जंगल एरिया आहे काय, असे अनेक प्रश्न पडसाळी तालुका पन्हाळा येथील मुडागड पाहण्यासाठी जाणारे तरुण विचारत असतात. मात्र 70 ओलांडलेल्या काही वयोवृद्धांच्या टीमनं 4 तास चालत जाऊन ये जा केली. 7 किलोमीटर जायचं आणि 7 किलोमीटर यायचं असा 14 किलोमीटरचा प्रवास करून दुर्लक्षित वनदुर्ग मुडागडाची सफर केली. भर उन्हातही त्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहताना दिसत होता. इथला निसर्ग एक नंबर, ट्रेकिंगसाठी तर नादखुळा म्हणून त्यातील अनेकांनी बेधडक न्यूजशी बोलताना सांगितलं, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा, घंटीला क्लिक करा व शेअर करायला विसरू नका.
नमस्कार, कुठून आलाय तुम्ही?
मी सांगलीतून आलो आहे.
नाव कसं आपलं?
बाळासाहेब सदाशिव शिंदे.
काय ग्रुपचं नाव काय आहे?
ग्रुपचं नाव आमचं कृष्णामाई ट्रेकर्स.
यापूर्वी किती ठिकाणी ट्रेकिंगसाठी गेलेला?
बरेच ठिकाणी, रायरेश्वर झालं तर पन्हाळा पावनखिंड, करपेवाडी, आपलं वासोटा, रांगणा, असे बरेच आम्ही केले.
किती वय आहे आता तुमचं?
72 आहे.
72व्या वर्षी आज मुडागडला तुम्ही आलेला आहात आणि मुडागडला काही तुमच्या सोबतचे सहकारी पण मला वयोवृद्ध दिसत आहेत, काही तरुण वर्ग पण आहे. कशा प्रकारचा, म्हणजे इतर ठिकाणी जाताय आणि मुडागड, कशा प्रकारचा अनुभव वाटला तुम्हाला?
इतर ठिकाणीपेक्षा इथे जरा अवघड आहे आणि काही सोयी नाही तिथे.
काही सुखसोयी नाही.
म्हणजे सोयी नाही.
काय काय करायला वाटतं, काय केलं पाहिजे?
म्हणजे जंगलात जायचं, पायवाट जरी असली जरा व्यवस्थित करावी. बाकीची जे झाडी बिडी लागणार, ही आपण ट्रॅकिंग आलो आहे हे लागणारच. उन्हाचा त्रास होणार, हे होणार. ट्रॅकिंग हे महत्त्वाचं आहे आमचं. शरीर आपलं हे दम श्वास हे व्यवस्थित राहते ना. महिन्यात आमचं एक ट्रेक असतो.
ट्रेकिंग मुळे तुमचं जे आरोग्य सुदृढ जे आहे त्याचं रहस्य म्हणजे
ट्रेकिंग. ट्रेकिंग आहे, स्विमिंग आहे आमचं.
काय मुडागडाच्या बाबतीत काय संदेश द्याल आमच्या इकडच्या तरुण पिढीला?
जरा सुधारणा करावी चांगली, म्हणजे इकडे यावं.
पर्यटन क्षेत्र वाढायला पाहिजे या हिशोबाने काय तर प्रयत्न करा, म्हणजे गाव पण सुधारेल, पर्यटन पण सगळेजण सुधारतील.
तुम्ही गड सुद्धा लागणार, पर्यटन 100% येतात, 100% म्हणजे 100% येतात.
जंगल सारखं संवर्धन कुठे भेटणार नाही आपल्याला.
श्रीकांत आकाराम दबडे. रिटायर, मी सांगलीहून आलो, कृष्णामाई चिंतन संस्था,
रिटायर्ड इन्स्पेक्टर.
सहाय्यक पोलीस रिटायर आहे, जवळ 13 वर्ष झाले मी. आणि आमच्या ग्रुप त्यामुळे सगळ्यामुळे ट्रेकिंगला आवड झाली. कुठले बी ट्रेकिंग असतात त्यांच्याबरोबर असतो मी.
आता तुम्ही एक प्राचीन तिथं शिवमंदिर सापडलेलं आहे, तुम्हाला पाहायला मिळालं. काय काय करायला पाहिजे असं वाटतं त्याचं संवर्धनासाठी वगैरे?
बांधकाम केलं पाहिजे कमीत कमी. वातावरण मस्त आहे इथं एकदम, वातावरण काही प्रश्न नाही. फक्त रस्ता व्यवस्थित नाही, सुविधा पाहिजे. आणि ऊन मग उठायला काहीच त्रास झाला नाही.
वासोट्याला सुद्धा एवढं नाही. वासोट्याचं आता मोठं आहे.
आणि पूर्ण वासुटा म्हणजे पूर्ण असा खडा आहे, पूर्ण खडा.
खडा आहे.
चांगला एकंदरीत अनुभव आहे.
एक नंबर, एक नंबर.
सर, आपलं नाव कसं?
मी घाडगे बी रिटायर्ड मुख्याध्यापक म्हणून सांगली शिक्षण संस्थेमध्ये 33 वर्ष नोकरी केल्यानंतर वयाच्या 62व्या वर्षीही त्या कृष्णामाई ट्रेकिंग ग्रुपमधून प्रत्येक किल्ले आणि पर्यटन स्थळ यांना भेट देण्याचा मला छंद आहे. खरं तर मी इथं आल्यानंतर तुमची काही मंडळींना विचारलं की इथं तुमचा मुडागड कसा आहे, तर त्यांच्या मनातील पहिलं निगेटिव्ह खोडून काढा. काय तिथं बघण्यासारखं, आम्ही असून इथं गेलो नाही. म्हणजे एखाद्या आर्किओलॉजिस्टला जर डिपार्टमेंटला कळालं ना what is the importance of that historical places ना, तर you have to enhance that, you have to enrich the importance of that historical places. म्हणजे पहिलं तुम्ही पॉझिटिव्ह असलं पाहिजे. अरे चल एकदा, तुम्हाला नाही सुविधा भरपूर करता आला ना, तर छोटीशी सिम्पल थिंग is that की रस्त्याच्या कडेला बोर्ड लावा, लेफ्टला वळा, लेफ्टला वळा, उजवीकडे वळा, असं काही बोर्ड नाही. तिथं बांधलेल्या चिंध्या आहेत, त्याच्यावरून निर्देशित होत होत वर माणसं जातात. ही इतिहासप्रेमी माणसं आहेत. म्हणजे या वयामध्ये आपल्याला एवढा त्रास होतो, तर त्यावेळची झाडी, ऊन, वारा, पाऊस हे सगळं आणि सुविधा लक्षात घेता त्यावेळची मावळे कसे गेले असतील त्याचा to have the experience about that म्हणून ही मंडळी 72 वर्षात सुद्धा जातात. तुमच्या गावातली मात्र मंडळी आली नाहीत. तिथून पुढं एक ध्यानात ठेवा, एक ध्यानात ठेवा की त्या जुनागडबद्दल कधी तुम्ही निगेटिव्ह बोलू नका गावकऱ्याने. अरे अशी हिस्टॉरिकल प्लेस आहे ना बेटा, एकदा फिरून ये, pure oxygen you will get that. तुझं आयुष्य ना 10 वर्षांनी वाढेल, मन ना नाका वाढेना, पण ती झाडं त्या डोंगराला जरी असले ना तर ते कार्बन डायऑक्साईड ऑब्झर्व करतात आणि ऑक्सिजन रिलीज करतात ना, ते त्यांचं मोठं काम आहे.
वाढणार, 100%.
आणि त्यांचं संवर्धन व्हावं, झाडांचं संवर्धन व्हावं. काही झाडं तुटलेले आहेत, तिथे जंगल विभाग बघेल तुमचा. तुमचं एवढंच काम आहे की पत्र हे टाकून तिथले पशु पक्षी वन्यजीवन, तिथं काही कोल्ह्याला इजा झाली, लांडग्याला झाली तर ते काही कलेक्टर ऑफिसला येणार नाही, ते आम्हाला रेशन मिळालंच पाहिजे. तर ती तुमची जबाबदारी आहे त्यांचं संवर्धन करणं, ती पशुसंवर्धनच्या माध्यमातून. त्यामुळं आम्हाला इथं आल्या कळाल्यानंतर आम्ही मुडागडला जावं, ज्या इतिहासाच्या त्या मातीमध्ये शाहू महाराजांची पावलं फिरली असतील त्या मातीचा स्पर्श आम्हाला व्हावा, त्या मातीतून आम्ही काही गुण घ्यावे, ते संवर्धित व्हावे आणि आम्ही सद्गुणित व्हावं. तुमच्या या मातीत आल्यामुळं आम्हाला खूप आनंद वाटला की आम्ही तिथंपर्यंत चालून खाली आलो. <coughs> पुन्हाही आम्ही अजून तिथे येऊ, पण या थोड्याफार बाबी आहेत तेवढ्या सुधारणा करता अशी एक माफक विनंती आहे.
दरवर्षी आपण येऊ.
आल्यानंतर आम्हाला इथं धन्य वाटलं, आमचा आनंद गेला, दिवस आनंदात गेला. या तुमच्या जांभळी नदीच्या जलस्पर्शानं आम्ही पुन्हा फ्रेश झालो.
नमस्कार. आज मुडागडावर तासगावहून एक दाम्पत्य आलेलं आहे. तर मला सांगा, आपलं नाव कसं?
नीता संतोष वरुडे, तासगाव.
हां. तर आता तुम्ही मुडागडावर जाऊन आला, वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही ट्रेकिंगसाठी जात असाल, वेगवेगळ्या ठिकाणांना भेट देत असाल, कशा प्रकारचा अनुभव राहिला की मुडागडाचा?
मुडागडचा अनुभव हा माझ्यासाठी खूप म्हणजे एक हॉरिबल होता असं म्हणता येईल, कारण का की इतर ट्रेक करताना आणि मुडागडचा ट्रेक करताना मला खूप वेगवेगळं दिसलं. म्हणजे की जसं सुरुवातीला इथून एक जंगलचे 4 टप्पे आहेत आणि ज्या जंगलातनं अक्षरशः अशी पायवाट आहे ज्यातनं जाणं म्हणजे त्या काळी छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे कसे जात असतील हे इमॅजिन करणं म्हणजे खरंच खडतर आहे हा प्रवास.
शिवमंदिर बघायला मिळालं?
हो, बघा मिळालं. पण थोडंसं असं वाटतंय की जे काही शिवसैनिक येतात किंवा आपले मावळे हा मुडागड ट्रेकला येतात तर त्यांनी थोडंसं एक तिथं आपली काही घाण न करता आपण जे काही प्लास्टिक नेतोय ते सगळं सोबत आणायची गरज आहे आणि थोडंफार होता होईल तेवढं त्या मंदिरासाठी काही मदत करता येईल तर थोडंसं मदत करावी असं वाटतं.
कुठल्या कुठल्या सुविधांची कमतरता या ठिकाणी वाटली की काय असायला पाहिजे?
एक आहे की ॲरो, म्हणजे आता सध्या त्यांनी भगवे निशाण बांधलेले आहेत, पण ते जर जाणाऱ्या वाटा ह्या थोड्याशा दगडी किंवा वेगळ्या असत्या, म्हणजे लाल, हा लाल, हा नैसर्गिक आहेत, त्याच्यापेक्षा जर थोडंसं डायरेक्शन दाखवलं असतं तर आणि जास्त येणाऱ्या पर्यटकांना सुविधा मिळाल्या असत्या. आणि सगळ्यात वरती थोडीशी पाण्याची कुठं सोय झाली असती तर ते एक हे करण्यासारखं होतं.
इतर ठिकाणच्या ट्रेकिंगसाठी जातानाचा अनुभव म्हणजे निसर्गाच्या बाबतीत आणि इथला निसर्ग कसा आहे?
छान आहे आणि सगळ्यात शांत आणि इतकं निसर्गरम्य वातावरण आहे की नाही, म्हणजे खूप शांततेत इथं गाड्यांचे आवाज नाही आले किंवा मोबाईलला रेंज नव्हती मोस्ट ऑफ, त्याच्यामुळं त्या मोबाईलचा वापर करणं झालं नाही आणि निसर्गाच्या सानिध्यात खूप छान अशी भटकंती झाली.
नाव कसं सर आपलं?
संतोष वामन वरुडे.
मला एक अतिशय चांगली गोष्ट वाटली की तुम्ही जे नेलंय प्लॅस्टिक, ते प्लॅस्टिकचा कचरा, आताच मॅडमनी सांगितलं की प्लॅस्टिकचं प्रदूषण त्या ठिकाणी व्हायला लागलं, तर काय सांगाल यावर?
अगदी बरोबर आहे, कारण प्लॅस्टिकच्या वापरामुळे किंवा तिथं नेलेल्या बाटल्या टाकल्यामुळे याच्यामुळे प्रदूषण हे होतंच. तर शक्यतो येताना ज्यांनी नेलेलं आहे त्यांची त्यांची बाटल्या, काही कागद असेल, पिशवी असेल, ते बरोबर इकडं आणाव्यात. जे काय असेल ते तुमचं इकडं डस्टबिन असेल तर टाकलं तरी चालतंय तसं.